आप्पा नमस्ते.
नमस्ते.
एक मोठा विजय आणि आज भारत पण आहे इथे सोबत.
भारत पण होता आणि थोडक्यात जरा बॅडलक म्हणायचं.
आणि एकानं काळ गाजवलाय आणि एक काळ गाजवतोय आपला.
एक म्हणजे एक आपलं म्हणतो का नाही, एक अस्तित्व आहे आणि दुसरी इज्जत आहे.
दोन्ही पण नंदी आहेत आज. बरोबर.
आणि म्हणजे अस्तित्व तर त्यानं सिद्ध करून दावलं आणि एक आत्ताची महत्त्वाची इज्जत आहे जी काय काय वाटलं ज्या गाण्यांना की संपणार पण संपून देणारातला नाही आणि आज एक नंबर करून दिला.
आज घरचं मैदान होतं जवळचंच, एक नंबरचं नावच ठेवलं म्हणजे तुमच्या अख्ख्या टीमचं सगळ्यांचं नाव करून दाखवलं रैना. आज काय सांगाल रैनाबद्दल आज?
रायना तुम्हाला तर माहीत आहे की मोठ्या मैदानात हमखास काहीतरी करून धावतो, त्याची खासियत आहे आणि आज त्यानं पुन्हा सिद्ध करून धावलं.
गराडे मैदानात पण फायनलचा गुलाल घेतलेला. नुसत्या कमेंट सेक्शन मध्ये एकच चाललेलं, किरण आप्पांची मुलाखत घ्या, किरण आप्पांची मुलाखत. गोट्यावर पण येणार होतो पण काय करणार, तो जमलं नाही, आज जमलं. काय मोठं यश आणि सतत गुलाल घेतोय.
यश लगातार म्हणजे पुष्कळला पण गाडी पळाली आणि नशिबानं कड लागली तरी पण गाडीनं लढत दिली आणि तो पण माझा घरचा बैल होता राजा. आणि आमची म्हणजे इच्छा आहे पहिल्यापासून राजा हे आम्ही त्याला म्हणजे आमचा घरचा बैलच मानतो. नेमगावचा सावकार ही माझ्या एक हक्काची बैल आहे ती. आणि आज म्हणजे राजानं भारतनं जो काळ गाजवला आहे तो रायना त्याच्या मागं आहे.
आप्पा, एक वेगळाच जल्लोष दिसला फायनलच्या गुलालानंतर. एवढा जल्लोष तुम्ही दाखवत नाही असं, पण आज एक वेगळा भावना दिसली तुमच्या चेहऱ्यावर.
नाही आज म्हणजे भारतनं मोठं मैदान महाराष्ट्र केसरीचं आणि ही आपल्या म्हणजे एक नामांकित मैदान आपण म्हणतो खेळ आपल्या खेडेगावातली एक नामांकित यात्रेचे मैदान आणि महाराष्ट्र केसरी हिंद केसरी ही नशिबानं हिंद केसरीला एक नंबर होतो. अशी मैदानं रोज पाहिती पण महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचा मान मिळाल्याबद्दल तो वेगळाच आनंद आहे ना.
आजच्या पल्ल्याविषयी काय सांगाल? 1000 प्लस 1000 फूट पल्ला होता आणि चढणं कठीणाचं रान होतं चढायचं.
नाही पल्ल्याला आपला बैल म्हणजे गॅरंटी आहे आपल्याला की तो काही पल्लाच त्याला पाहिजे आणि दोन्ही पण बैल पल्ल्याची लागली.
बर,
गटाला गाडी जेव्हा पळाली का नाही तेव्हाच म्हणलं भैयाला म्हणलं गाडी काहीतरी करेल, वरचा नंबर करेल.
आज तिन्ही फेरे कसे वाटले दोन्ही नंदींचे?
आज म्हणजे गाडी पुढच्या रानात गाडी हाणायला लागत नव्हती, एवढा पल्ला असून गाडी पुढं पुढं पळायची आज. म्हणजे जाम गाडी भारत सुंदरची मला आठवण करून दिली. म्हणजे जसं टेक चढ लागणार भारत सुंदर तसं गाडी पुढं एक दोन छकड्यांना लागायची तशी आज गाडी लागली.
एक प्रकारे रैनाला पण माहिती की आपला गुरु आहे भारत आणि सर्व टीमचं लक्ष असते रैनावरती, भारतवरती. आपल्याला त्यांच्या अस्तित्वासाठी पळायचे, त्याविषयी काय सांगाल?
ह्यो ह्यानं आत्ता सिद्धच करून दावले अस्तित्वाचं. म्हणजे जी मैदानात जे आता माझी आम्ही माळशिरसला पण हिंद केसरी चालतो पण एक 3 नंबरचं चालतो मानकरी, तिथं बैलाने एक नंबर करून दिला. आता महाराष्ट्र केसरीला एक नंबर केला तिथं पण बैलाने एक नंबर केला. म्हणजे जी मोठी मोठी मैदान आहे तिथं बैल 100% राहतोय.
आप्पा, नियोजन कसं करण्यात आलेलं? कारण अजित शेठ म्हणले की जवळपास 2-3 वर्ष झालं पायऱ्यात चाललेलं, पण आज शक्य झालं.
पहिरा आमचा झालता एक मैदान जरा कॅन्सल झाला आणि रात्री फोन केला शेटला. शेट म्हटलं आप्पा देतो आपली गाडी पळवू, लहान गाडी. आणि चांगल्या मनानं का पायरा झाला, एका मिनिटात पायरा झाला. माझा शब्द त्यांनी म्हणजे मी जसा फोन केला मला म्हणले तुमच्यासाठी कुठला बी बैल कधी पण आणायला तयार आहे. आणि पायरा झाला आणि एक नंबर केला गाडीनं.
असं कानावरती येते मोठी बिनजोड पण धरायचं चालू आहे असं, म्हणजे मुंबईला पण दिसेल भारत आम्हाला, असं कानावरती येते. भारत आणि रायना पण.
भारत नाही दिसणार पण रायना दिसेल. रायना मोठी शर्यत करेल. आणि भारत आता काय आपल्याला म्हणजे त्याच्यापासून तेवढी अपेक्षा नाही काय, त्यानं लय केलं या, पण रायनाची 100% आपण 26 जानेवारीला शर्यत करणार.
आता पुढच्या मैदानात केव्हा दिसेल रायना आणि भारत आम्हाला?
रायना आता आपल्याला कोळ्याच्या मैदानात दिसेल आणि महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, नामांकित मैदान आहे, तेव्हा 1 तारखेला दिसेल आता.
आप्पा, भारतनी सर्व काय मिळवून दिलं, म्हणजे त्याच्या पळासारखा बैलच होऊ शकत नाही आणि त्याला नुसतं मैदानात बघायचं असतंय प्रेक्षकांना की बाबा तुम्हाला पण फोन येत असतील की आप्पा आम्हाला काय नको, फक्त आम्हाला भारत आम्हाला मैदानामध्ये आलेला बघायचे, तेवढंच बघायचं.
नाही, आयुष्यात बैल येतील मायला जातील, पण बारासारखा बैल होऊ शकत नाही. कारण ज्याच्यात जे रुबाब आहे की नाही तो 100 बैलात नाही. कारण अजून पण माझ्याकडे म्हणजे आता माझी बैल आहे ती पण बारासारखा बैल नाही.
कारण कमेंट्स वगैरे भरपूर चालत असतात की भारत आलाय का, भारत आलाय का, म्हणजे भरपूर आप्पा प्रेम आहे भारतवर प्रेक्षकांचं. चिक्याचा एक संघर्ष काळ होता, त्यातून पहिलंच मैदान होतं मला वाटतंय.
संघर्ष काळात रायनानं साथ दिला आहे.
हां.
यमुनानंद राजाला पण आम्ही एक नंबर केला आणि चिक्याचा पण आत्ता असताना म्हणजे रायना लकी बैल आहे आणि ज्या पडत्या काळात साथ देणारा बैल आहे आणि आज एक नंबर केला. म्हणजे
आप्पा, रैनाला पण भरपूर पैरे येतात समोरून, सर्वांना कशा पद्धतीने पैरेचं नियोजन कसं करतात?
पैरं भरपूर येते ती, पैरं येते ती, मी कुणाला नाराज करत नाही. मी आत्ता म्हणजे कसं आहे, भारत ते आपला तेजा आहे, बाकीच्यांसंग म्हणजे रायना संघ करतो नियोजन, पण मी बैल रायना येऊ 10-15 दिवसाशिवाय पळवत नाही.
भैया पण आहे, भैया काय सांगशील आज?
काय म्हणजे आज आनंदच आहे आणि गाडी पण तीन फेरं चांगली पाहिली आणि एक नंबर केला, महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला. आणि आपणची एक इच्छा होती नागटांना एक नंबर करायचा आणि म्हणजे मागल्या 8 दिवसात आपण तर माझा चर्चा झाली की बाया काय पण करून आपल्याला नागटांना एक नंबर करायला लागतोय. पण त्या दिवशी सांगितलेलं आप्पासनी बैलांना आपल्या पुढल्या 100 फुटात गाडी ओढली की 100% आपण एक नंबर करणार. आणि आप्पाने मागल्या मला 2 दिवसात सांगितलं की बैल आत्ता पहिल्या ग्रीपवर आलाय, त्यामुळे आपण एकच नंबर करणार.
आप्पा, महाराष्ट्र केसरीचा कितवा गुलाल आहे रैनाचा प्रथम क्रमांकाचा?
रायनाचा महाराष्ट्र केसरीचा आहे हो पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल हिंद केसरी.
हां, हिंद केसरी झाला आहे, महाराष्ट्र केसरीचा आहे. आणि मला कोळ्याला पण इच्छा आहे त्याच्यावर महाराष्ट्र केसरी व्हायची.
म्हणजे तुम्ही ते इच्छा बोलून दाखवली की कोळेला पण तुम्हाला प्रथम क्रमांक पाहिजे.
तर मग फायनल राहिलं तरी समाधान, प्रथम क्रमांक त्याने ह्यानं मिळवून दिलेला आहे आणि त्याच्या भावाला आपल्याला गुलाल भेटला तरी बाद झाला.
हा, भारत कोणासोबत पडलेला?
काश.
काशीसोबत पळायला
बर, त्या आठवणी अजून म्हणजे जसं जसं मैदान येतंय तसं आठवणी ताज्या होतात.
आहे त्या. हा, भारतनं पण एक नंबर केला तिथं, नागटांना पण एक नंबर केलेला.
आप्पा, ही तुमची जे कट्टर टीम आहे संपूर्ण, जे कायम अपयश असू दे, यश असू दे, कायम तुमच्या सोबत त्याच ताकदीनिशी, त्याच प्रेमापोटी उभी राहते. त्या टीम विषयी काय सांगा?
शिव पाय आहे, ह्यो जर सक्षम असला तर आपण म्हणजे मी वैयक्तिक चालू शकतो, पण ह्या पायाशिवाय मी काही करू शकत नाही.
पाया भक्कम पाहिजे.
पाया भक्कम म्हणजे माझा जो माग आहे तो माझा लय मोठा पाय आहे. भैया सावंत म्हणजे माझ्या आयुष्यातला, म्हणजे ज्यानं माझ्या आजपर्यंत साथ सोडलेला नाही. दुसरा संजूभाऊ आणि त्याच्यानंतर आता भैया आहे, मनोज आहे, ही आपली पोरं सगळी माझी म्हणजे आणि भैया ड्रायव्हर. ही भैयानं आता माझं 1-2 वर्ष का नाही साथ सोडली नाही. पडत्या काळात जेव्हा का नाही ह्या बैलानं जेव्हा आजारपणात होता तेव्हा ह्या भैयानं म्हणजे माझी साथ सोडलेली नाही.
आप्पा कष्ट भरपूर आहेत आणि त्या कष्टाचं कुठेतरी चीज होते म्हणावं लागेल.
कष्ट केल्याशिवाय पण म्हणजे काय आहे, कष्ट करणारी माणसं आहे आपण आणि बैल पण त्या ह्याचा आहे 100%.
2 मिनिटात आलो मग.
आणि येणाऱ्या काळात अजून आपली बैल आहे ती पण जो रायना तर म्हणजे रायना भारत नंतर पूर्ण करतो अशी अजून आपण म्हणजे तयार करण्याची आपली इच्छा आहे अजून.
दादा, काय आहे, आज मोठा विजय, आज महाराष्ट्र केसरी झाला रैना आज.
महाराष्ट्र केसरी झाला, आनंद भरपूर झाला.
हा.
आम्ही 2-3 दिवस झालं, म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही एक नंबर करणार आहे आणि तीच झालं.
महाराष्ट्र केसरीचा आनंद कसा झाला?
महाराष्ट्र केसरीचा आनंद म्हणजे आता काय गगनात मावून एवढा आनंद झाला आहे, कारण एवढं सोपं नाही, कारण प्रत्येक जण एक नंबर करायला आलेला असतो.
चालेल, धन्यवाद. आणि असंच तुमचं उत्तरोत्तर यश भेटत राहू आणि भारत पण लवकर 100% कमबॅक करणार आणि एक नंबरचा मानकरी होताना दिसणार लवकरच, हीच आशा करतो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
शुभेच्छा आप्पा तुम्हाला.